बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. सौ नीता अजितसिंग रजपूत, मुक्काम पोस्ट बेडग, मिरजसाठी लोडिंग. कोकण बहाडोली जांभळ 2 वर्षाची रोपं आहेत. लागवड अंतर 15 बाय 15. एकरामध्ये 200 रोपं लावायची आहेत. रोप लावल्यापासून आपल्याला 2 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 2 वर्षाची रोपं 200 रुपयानं घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर आता लाईव्ह व्हिडिओ जे बघतोय आपण, 2 वर्षाची कोकण बहाडोली जांभळ 3 किलोच्या बॅगमध्ये महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 200 रुपयानं घरपोच होत्या. आणि थाई सफेद जांभळ जर म्हटलं तर ती 225नं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच होत्या. आज दिनांक 10 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. कोकण बहाडोली जांभळ जर म्हटलं तर हे झाड जे आहे हे उंची वाढत असते. त्यामुळे ह्याची लागवड करताना आपण शेतकरी बंधूंनी 15 बाय 15वरती करायची आहे. एकरामध्ये 200 रोपं लावायची आहेत. आता सौ नीता अजित सिंग रजपूत सर, बेडगसाठी हे लोडिंग चाललेलं आहे. बघू शकतोय, 2 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये. रोप लावल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षात फळधारणा चालू होत्या. रोपं लावताना आपल्याला खड्डा जो आहे, सरी सोडायची आहे ट्रॅक्टरनं आणि सरीमध्ये खड्डा 1 बाय 1 बाय 1 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 1261 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. <clears throat> सातव्या दिवशी आळवून दिल्यानंतर एक महिन्यानं त्याला DAP ring पद्धतीनं 50 ग्रॅम देऊन मातीची भर लावायची आहे आणि झाडाची शेंडी कट करायची आहेत. असं केल्यानंतर झाडाला अशी नवी पालवी येत्या. नवी पालवी आल्यानंतर झाडाला आपल्याला सरासरी दुसरी छाटणी 2.5 ते 3 महिन्यानं शेंडे कट करायचं. असं करून पूर्णपणे झाड डेरेदार करायचं. त्यानंतर रोपाला खतं जे असतात ती DAP, urea 50-50 gram, म्हणजे 100 ग्रॅम खत हे रिंग पद्धतीनं प्रत्येक 2 महिन्याला द्यायचं आहे. पाचव्या महिन्यात झाडाला ब्ल्यू कॉपर 250 ग्रॅम, 19-19 1 किलो, 100 लिटर पाणी करून झाडाला, सर्व झाडांना रिंग पद्धतीनं आळवून द्यायचे आहे. दर 6 महिन्यानं बेसल डोस वापरायचा असतो. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, त्याचबरोबर थिमेट फोरेट, त्याचबरोबर 10-26-26 200 ग्रॅम ही खतं झाडाला बेसल डोस म्हणून द्यायचं आहे. आता श्री अजित सिंग रजपूत सरांनी आपल्याकडून जी रोपं घेतले त्यामध्ये बुटकी लोटन नारळमध्ये मलेशियन डॉर्फ घेतलेला आहे, जो लावल्यानंतर 2.5-3 वर्षात चालू होतो आहे. सरासरी एका झाडाला 350 ते 450 फळं येतात. नारळ पाणी, नारळ लागल्यापासून 8 महिन्यामध्ये नारळ पाणी तयार होतं. नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं 2 इन 1 जातीसाठी वापरता येतं. आणि बुटकी लोटन जात असल्यामुळे जमिनीपासून फळधारणा, आयुष्यमान 50 वर्ष, क्रॉस पॉलिनेशन जात आहे. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, अनुदानला बिल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं. नारळ जर म्हटलं तर आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 375नं पोच होतो आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन. यानंतरचं आपण लोडिंग बघणार आहोत.
तयार बुटकी लोटन नारळमधला 150 किलोच्या बॅगमधली 2000 रुपये किमतीची नारळाच्या झाडाचं लोडिंग होणार आहे भुयेवाडीसाठी. त्याचबरोबर रजपूत सरांनी इतरही फळझाडे घेतलेली आहेत, ही या गाडीमध्ये लोडिंग होणार आहेत. तर असं शेअरिंगवरती सर्व महाराष्ट्रात रोपं घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. रोपं आल्यानंतर 8 ते 10 दिवस ठेवायचे आहेत. रोपं ठेवताना असा चारचा पट्टा लावायचा आहे. शेतकरी बंधू, झाडाखाली उतरली तर आपल्या वातावरणात रोपं सुटेबल होतील किंवा झाड नसेल तर ओपनला ठेवायचे आहेत. आणि 2 दिवसातून एकदा पाणी मारणे, लागवड करताना जसं नियोजन दिलं आहे त्या पद्धतीनं लागवड करणे, खताचं छाटणीचं, अशा प्रकारे हे आपल्याला रोपं लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबरच अनुदानाला बिल. याच व्हिडिओमध्ये आपण थाई सफेद जांभळ पण सरांनी जी घेतलेली आहे ती बघणार आहोत. आजचा व्हिडिओ आहे 10 ऑगस्ट 2025चा, सॉरी 13 ऑगस्ट 2025चा. बघू शकतोय तुफान पाऊस आहे. सरांनी इतर फळझाडेही घेतलेली आहेत. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत थाई सफेद जांभळ म्हणजे पांढरं जांभळ, मेडिसिन म्हणून याचा वापर होतो, आयुर्वेदिक जांभळ म्हणतात त्याला. ही जांभळ येथे बाजारमध्ये डिसेंबर जानेवारीमध्ये सरासरी 400-450 रुपये किलोने विकली जाते. पूर्ण ह्या जांभळाचा वापर शुगर बीपीच्या गोळ्या तयार होतात. त्याचबरोबर खाण्यासाठी गेल्या वर्षी आपल्या इथं नामदेव पवार सर आहेत जटवाड्याचे, बाजारमध्ये जांभळ त्यांनी 450 रुपये किलोनं छत्रपती संभाजीनगर मार्केटला विकलेले आहे. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्यामध्ये बुटकी लोटन असेल, मलेशियन डॉर्प, ग्रीन डॉर्प, लोटन चेनंगी, त्याचबरोबर PKM Thai चिंच, थाई सफेद जांभळ, kokon bahadoli जांभळ, चिंच, लिंबू बारमाही, मार्केट लिंबू म्हणतात, कागदी लिंबू, साई सरबती, त्याचबरोबर सफेद चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्याटोबे अशी सर्व रोपं मिळतील. सीताफळ, गोल्डन, बाळानगर, काजू, वेंगुर्ला 7, वेंगुर्ला 4 अशी सर्व रोपं 1982ची नर्सरी, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल. योग्य सल्ला व मार्गदर्शनासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.